नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अशा ठिकाणी आलो आहे, पंढरपूरपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर नारायण चिंचोली या गावी. या गावी एक असं मंदिर आहे की महाराष्ट्रात हे मंदिर कुठेही नाही. ते मंदिर आहे सूर्यनारायण. आणि सूर्यनारायणचं मंदिर कुठल्या राज्यात आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. मित्रांनो, आजची भटकंती खास असणार आहे, कारण का तर आपण आज अशा ठिकाणी आलो आहे, ते गाव खूप प्राचीन आहे आणि या गावाचा इतिहास पण फारच वेगळा आहे. चला तर मग आता व्हिडिओ पूर्ण बघा. हे मंदिर महादेवांचं मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे, पाहू शकता. आणि या मंदिरामध्ये एक शिवलिंग सुद्धा आहे. थोडीशी या मंदिराची पडती झडती झालेली आहे, हे पाहू शकता. बाहेर एक शिवलिंग आहे आणि समोर नंदी सुद्धा आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे, पाहू शकता. असेच वेगवेगळे प्राचीन ठिकाण पाहण्यासाठी pandharpur saty darshan YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहू शकता, हे प्राचीन शिवमंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या डाव्या साईडला एक सूर्यनारायण मंदिर आहे. त्या मंदिराचा पण इतिहास फारच वेगळा आहे. पाहू शकता, पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे हे. इथे आल्यानंतर खूप प्राचीन कालापासून हे मंदिर इथे आहेत असं सांगितलं जातं. पाहू शकता, हा दगडी नक्षीदार खांब. इथे बाहेरच्या साईडला काही देवांच्या मूर्त्या सुद्धा आहेत, पण थोड्याशा ते भंगलेल्या अवस्थेत आहेत. हे पहा, पूर्ण प्राचीन काळातील ही मूर्त्या आहेत. आणि मंदिराच्या बाहेरच्या साईडला दगडाच्या आकारात रांगोळी सुद्धा काढलेली आहे. पहा, वरच्या साईडला श्री गणरायाची मूर्ती आहे. पाहू शकता, ही शिवलिंग आहे. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण श्री सूर्यनारायण देवांचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे सूर्यनारायण मंदिरामध्ये.
पाहू शकता हे suryanarayan Mandir प्रथमच आपल्या YouTube चॅनलवर. हे मंदिर महाराष्ट्रामध्ये एकच मंदिर आहे, श्री suryanarayan Mandir, नारायण चिंचोली या गावी. खूप पौराणिक आणि प्राचीन हे मंदिर आणि इथे असं सांगितलं जातं की दररोज सूर्याची पहिली किरण श्री सूर्यनारायण देवांच्या चेहऱ्यावर पडते. असं सुद्धा म्हटलं जातं की हे मंदिर एका रात्रीत राक्षसांनी बांधलेले मंदिर आहे आणि दिवस उजडला की सगळे राक्षस पशार झाले आणि आहे त्या अवस्थेत सगळं सोडून गेले. महाराष्ट्रामध्ये एकमेव हे suryanarayan Mandir आहे आणि दुसरं मंदिर बाहेरच्या राज्यात म्हणजे कोणार्क या गावी ओडिसा या राज्यात आहे. पाहू शकता पूर्ण असं हे पण दगडी मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे आणि इथली प्रत्येक छोटी छोटी जे साहित्य आहेत ते सगळे प्राचीन आहेत. पाहू शकता या साईडला अशी त्या काळात प्राचीन काळात ही भक्तांना अशी बसण्यासाठी जागा केलेली आहे. हे पहा, इथे सुद्धा बाहेर मंदिराच्या मूर्त्या आहेत. हे पहा, पूर्ण असं नक्षीदार काम, प्राचीन नक्षीदार काम कसं असतं ते पहा. हे पहा, दोन असे खांब आहेत आणि आत जाण्यासाठी छोटीशी जागा आहे. पाहू शकता वर श्री गणरायांची मूर्ती आहे. पाहू शकता श्री सूर्यनारायण देवाची मूर्ती. इथे सुद्धा दगडाच्या आकारात रांगोळी काढलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा आणि pandharpur saty darshan YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.